नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक, आज आपल्यापुढे घेऊन आलो आहेत सीताफळामधील गोल्डन सीताफळ. व्यावसायिक दृष्टिकोनातून आजकाल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सीताफळाची मागणी खूप मोठ्या प्रमाणात होते. सीताफळामधील रोग किडीचे व्यवस्थापन हा आज महत्त्वाचा विषय शेतकऱ्यांकडून आणि तेही ऑर्गॅनिक पद्धतीने. सीताफळामधील फळ वाढीच्या अवस्थेमध्ये काय काळजी घ्यावी? प्रथमतः सीताफळामध्ये फळ सेटिंगपासून तर फळवाढीपर्यंत महत्त्वाचं म्हणजेच सांगू इच्छितो मित्रांनो, जे डोळे फॉर्मेशन होतात ते डोळे प्रॉपर वे मोठ्या साईजचे यायला पाहिजेत आणि सोबतच बुरशीजन्य रोगांचा आणि प्रत्येक डोळा हा सारख्या आकाराचा फुगला पाहिजेत परिपक्वतेमध्ये. जर यावर किडीचा विचार केला असता तर आपल्याला जाणून येईल किडीमध्ये तुडतुडा आणि थ्रिप्सचा अटॅक फार मोठ्या प्रमाणात असतो. सोबतच किडीमध्ये मिलीबग हा सीताफळामधील महत्त्वाचा कीड आहे. त्यामुळे ह्या रसशोषक किडीमुळे त्याचे जे फळाचा साईज आहे तो शेप आहे प्रॉपर वे येत नाहीत आणि जर शेप आणि साईज जर प्रॉपर वे आला नाही तर शेतकऱ्याच्या